नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रक्षाबंधन विशेष खमंग अशी भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, अगोदर आपल्याला कांदा एकदम बारीक साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि ही भजी बनवत असताना याच्यामध्ये मी एक सिक्रेट जिन्नससुद्धा घालणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर मंडळी, इथे आपला कांदा छान कट करून झालेला आहे. आता एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे. खमंग अशी कांदा भजी आपण जेव्हा रक्षाबंधन विशेष थाळी बनवू ना, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा, चवीला खूप छान अशी लागतात आणि एकदम सॉफ्ट अशी बनवून तयार होतात. नंतर इथे मी एक चमचाभर ओवा घेतलेला आहे आणि त्याला हातावर अशा पद्धतीने चोळून घेतलं आणि तो पण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि याच्यानंतर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती प्रमाणात भजी बनवायची आहेत त्यानुसार तुम्ही इथे बेसन पीठ घेऊ शकता. साधारण एक वाटी असं मी इथे बेसन पीठ घेतलं आणि इथे हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे तीसुद्धा याच्यामध्ये घालून घेतली. नंतर चिमूटभर इथे मी खायचा सोडा घालून घेतलेला आहे. याच्यामुळे भजी आपली एकदम सॉफ्ट अशी बनवून तयार होतात आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टसरही नको, अशा पद्धतीने याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे मी ते एक चमचाभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये घातलेलं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे आपली भजी एकदम चवीला छान अशी बनतात, म्हणजेच ती चवीला तर छान बनतातच, परंतु एकदम सॉफ्ट अशी बनवून तयार होतात. त्याच्यामुळे आपल्याला इथे सोडा आणि गव्हाचं पीठ हे नक्की घालायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा भजी बनवून पहा आणि नंतर मला कशी काय झाली आहे ते कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपलं बॅटर बनवून झालेलं आहे. सर्वात शेवटी आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर कट करून याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे बॅटर 10 मिनिटे असेच ठेवले तरी आणखीन छान आपली भजी बनवून तयार होतात. पीठ छान भिजते आणि एकदम सॉफ्ट अशी आपली ही भजी बनवून तयार होतात. भजी बनवण्यासाठी जेव्हा आपण बॅटर बनवायला लागतो तेव्हाच आपल्याला इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे तोपर्यंत तेल आपलं छान गरम होतं आणि आपला वेळ पण वाया जाणार नाही. तर एक एक करून इथे मी भजी छान सोडून घेणार आहे. गोल कांदा भजी आपल्याला बनवायची आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला छान सोडून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी छान याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. ही भजी चवीला अतिशय खमंग अशी बनवून तयार होतात आणि गव्हाचं पीठ घातल्यामुळे एकदम सॉफ्ट अशी सुद्धा बनवून तयार होतात. तर मंडळी, अशा पद्धतीने सर्व बॅटरची आपल्याला इथे भजी छान अशी बनवून घ्यायची आहेत. एक एक करून मी याला सोडून घेतलं आणि नंतर याला मी छान तळून घेणार आहे.
सणासुदीचे दिवस म्हटले की talniche padartha आलेच, त्याच्यामध्ये आपण कुरडई पापड आणि अशी भजी नक्कीच बनवतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने एकदा तुम्ही कांदा भजी बनवून पहा. तर सर्व भजी ते बनवून तयार झालेले आहेत आणि दिसायला तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी खावीशी वाटणारी मस्त अशी आपली भजी, त्याच्यासोबत हिरवी मिरची तळलेली, एकदम भन्नाट असं हे कॉम्बिनेशन लागतं. तर मंडळी, ते आपली आजची रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.